आपल्याला लहानपणी शिकवलं जातं, अपयश म्हणजे वाईट. पण खरं पाहिलं तर अपयश हेच आपल्या आयुष्यातलं सर्वात प्रामाणिक शिक्षक आहे. यश तुम्हाला बाहेरून चमक देतं, पण अपयश तुम्हाला आतून घडवतं. ते तुम्हाला संयम शिकवतं, नम्रता देतं आणि आत्मविश्वासाची खरी ओळख करून देतं. प्रत्येक पडझड म्हणजे एक नवी शिकवण असते आणि प्रत्येक अपयश म्हणजे नवी सुरुवात. म्हणूनच आज आपण समजून घेऊ, अपयश शत्रू नाही, तेच आपलं खरं गुरु आहे. कधी लहानपणी आठवतं का, आपण चालायला शिकत होतो ते दिवस? तेव्हा आपण किती वेळा पडलो असू. कधी कपाळ फोडलं, कधी गुडघा जखमी झाला, पण आपण थांबलो नाही. आपण रडलो थोडं, पण पुन्हा उठलो. कारण आपल्यात तेव्हा भीती नव्हती, फक्त जिज्ञासा होती, उठून पुन्हा चालायचं. आणि म्हणूनच आपण चालायला, धावायला आणि शेवटी उडायला शिकलो. पण जसजसे आपण मोठे झालो, आपण विसरलो की पडणं हेही शिकण्याचाच भाग असतो. मोठं झाल्यावर पहिल्यांदा जेव्हा काहीतरी चुकीचं घडतं, आपण स्वतःलाच दोष देतो. मी अयशस्वी आहे. आपण लोकांच्या नजरा टाळतो आणि मनात एक भिंत उभी करतो, माझ्यामुळे हे झालं. पण खरे पाहिलं तर अपयश म्हणजे संपणं नाही, ते म्हणजे सुरुवात एका नव्या जाणीवेची. कारण अपयश म्हणजेच विश्वाचं सांगणं, तू अजून तयार नाहीस, पण तू योग्य दिशेने चालतो आहेस. एक उदाहरण बघा. एका छोट्या मुलाने पतंग उडवायचा प्रयत्न केला. पहिल्यांदा तो तुटला, दुसऱ्यांदा गुंतला, तिसऱ्यांदा उडाला, पण लगेच पडला. मुलगा रडला नाही, फक्त दोरी हातात घेतली आणि पुन्हा प्रयत्न केला. शेवटी एक दिवस तो पतंग उंच उडला. तेव्हा मुलाने हसून आकाशाकडे पाहिलं, जणू म्हणत होता, आता मला समजलं, पडल्याशिवाय उडता येत नाही. आपणही तसंच करायला हवं. पडणं म्हणजे शेवट नाही, ते म्हणजे अनुभव घेणं. जगातला प्रत्येक यशस्वी माणूस पडला आहे. एडिसनने हजारो वेळा प्रयोग केले आणि अपयशी झाला. वॉल्ट डिस्नीला पहिल्या नोकरीतून कल्पनाशक्ती नाही म्हणून काढलं गेलं. शिवाजी महाराजांनी कित्येक वेळा पराभव स्वीकारला, पण त्यातूनच ते पुढच्या लढाईत अजेय झाले. त्यांचं रहस्य काय होतं माहीत आहे? त्यांनी पडल्यावर स्वतःवर दया केली नाही, तर स्वतःला समज दिली. ते म्हणाले, मी हरलो नाही, मी शिकतो आहे. माणूस जोपर्यंत पडत नाही, तोपर्यंत त्याला उभं राहण्याची किंमत समजत नाही. अपयश आपल्याला नम्र बनवतं. ते सांगतं, तूही चुकू शकतोस, पण तू सुधारू शकतोस.
प्रत्येक वेळी जेव्हा आयुष्य आपल्याला खाली ढकलतं, तेव्हा आपण दोन गोष्टी करू शकतो. एक तर तिथेच बसून स्वतःवर रडणं किंवा उठून धूळ झटकून पुन्हा चालू लागणं. आणि खरं सांगायचं तर जीवनात फक्त तेच लोक पुढे जातात ज्यांना पडल्यावर उठायची सवय असते. म्हणून लक्षात ठेवा, पडणे म्हणजे संपणे नाही, ते म्हणजे स्वतःला नव्याने उभं करण्याची सुरुवात. प्रत्येक पडझडीत एक धडा दडलेला असतो, जो फक्त तेच पाहतात जे डोळे बंद न करता हृदय उघडं ठेवतात. यश त्यांचं होतं जे पडण्याला लाज समजत नाहीत, तर ती एक शिकवण मानतात. दुसरा अध्याय, अपयश म्हणजे नक्की काय? आपण सगळे आपल्या चेहऱ्याकडे आरशात पाहतो, पण आपल्या चुकांकडे पाहायला किती जण तयार असतो? अपयश म्हणजे तसंच एक आरसाच आहे. तो आपल्याला दाखवतो की आपण कुठे कमी पडलो, कुठे उतावळेपणा केला आणि कुठे आपल्या अहंकाराने निर्णयांवर परिणाम केला. पण अनेक लोक तो आरसा पाहायला घाबरतात, कारण त्या आरशात दिसतं स्वतःचं खरं रूप. अहंकार विरहित, सजग आणि थोडं असुरक्षित. कधीकधी आयुष्यात काही गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत. आपण खूप प्रयत्न करतो, पण शेवटी सगळं कोसळतं. तेव्हा आपण रागावतो, जगावर, नशिबावर, स्वतःवर. पण आपण थांबून विचार केला तर कळेल, हे अपयश मला काही सांगतंय का? ते सांगतंय, तू अजून तयार नाहीस. तुला अजून समजायचं आहे की यश फक्त मेहनतीने मिळत नाही, तर समजुतीने, संयमाने आणि स्वविचाराने मिळतं. एखादं अपयश म्हणजे एका मोठ्या आरशासमोर उभं राहणं असतं, जिथे आपल्या चुका, आपल्या भीती आणि आपल्या मर्यादा स्पष्ट दिसतात. आणि जेव्हा आपण त्या सत्याकडे पाहायला धैर्य दाखवतो, तेव्हाच आपण बदलायला सुरुवात करतो. अपयश आपल्याला तोडत नाही, ते आपल्याला उघडतं आत दडलेल्या शक्तीकडे. एक तरुण होता, त्याचं स्वप्न होतं एक उत्तम कलाकार बनण्याचं. त्याने स्पर्धा दिली, पण पहिल्याच प्रयत्नात तो हारणं आलं. तो रडला, स्वतःवर रागावला आणि सगळं सोडून द्यायचं ठरवलं. पण मग एका रात्री त्याने स्वतःकडे आरशात पाहिलं आणि त्याला जाणवलं की तो हरला नाही, तो फक्त स्वतःकडून जास्त अपेक्षा ठेवत होता. पण तयारी मात्र अपुरी होती. दुसऱ्या वर्षी तो पुन्हा उभा राहिला, यावेळी आत्मज्ञानाने, समजुतीने, आणि त्याने स्पर्धा जिंकली. तेव्हा त्याने म्हटलं, त्या अपयशाने मला माझं खरं रूप दाखवलं.
तो माझा शत्रू नव्हता, तो माझा आरसा होता. अपयशाच्या आरशात पाहणं कठीण आहे, कारण त्यात आपला अहंकार तुटतो. पण जो स्वतःला ओळखतो तो जग जिंकतो. यशाच्या प्रकाशात आपल्याला फक्त जगाचं कौतुक ऐकू येतं, पण अपयशाच्या शांततेत आपल्याला स्वतःचा आवाज ऐकू येतो. आणि तोच आवाज सांगतो, तू अजून संपला नाहीस, तू अजून घडतो आहेस. म्हणून जेव्हा पुढच्या वेळी तुम्ही अपयशी ठराल, तेव्हा आरशापासून दूर पळू नका. त्याकडे बघा. स्वतःला विचारा, या अपयशाने मला काय शिकवलं? आणि जेव्हा तुम्हाला उत्तर मिळेल तेव्हा लक्षात ठेवा, त्या आरशात तुम्ही पराभूत माणूस नाही, तर बदलाच्या मार्गावर उभा असलेला योद्धा आहात. अध्याय तिसरा. जगातील प्रत्येक यशामागे अपयश. कधी एखाद्या यशस्वी माणसाकडे पाहून वाटलं आहे का, वा, किती नशीबवान आहे हा? पण जे दिसतं ते फक्त शिखर असत. शिखराच्या खाली दडलेले असतात शेकडो अपयशांचे पायऱ्या. प्रत्येक यशामागे एक कथा असते आणि त्या कथेचा पहिला अध्याय नेहमीच अपयशानेच सुरू होतो. एडिसनचा विचार करा, जगातल्या सर्वात महान संशोधकांपैकी एक. त्याने बल्ब शोधायचा ठरवलं आणि हजारो वेळा अपयशी झाला. लोकांनी चेष्टा केली, तू इतक्या वेळा हरलास, आता थांब. पण एडिसन म्हणाला, मी हरलो नाही, मी फक्त हजारो मार्ग शोधले जे काम करत नाहीत. हीच विचार करण्याची कला होती ज्याने अपयशाला पराभव नव्हे तर शिक्षक बनवलं. शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं तेव्हा त्यांच्यासमोर होते अफाट अडथळे. कधी मित्र धोका देत होते, कधी पराभव हातात येत होता. पण महाराज प्रत्येक वेळी उठले, कारण त्यांना माहीत होतं, अपयश म्हणजे फक्त पुढच्या विजयाची तयारी. त्यांनी प्रत्येक पराभवातून काहीतरी शिकवलं, कधी रणनीती, कधी संयम, कधी विश्वास. आणि म्हणूनच आज त्यांचं नाव इतिहासात अमर आहे. Abdul Kalam, missile man of India. त्यांच्या पहिल्या प्रोजेक्टला सरकारकडून नकार मिळाला. त्यावेळी त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला, मी चुकलो का? उत्तर आलं, हो, पण ही चूक मला पुढच्या यशाची पायरी बनवेल. त्यांनी हार मानली नाही आणि पुढे जाऊन त्यांनीच भारताला अवकाशात पोहोचवलं. त्यांनी सांगितलं, अपयश ही प्रक्रिया आहे, ते शेवट नाही, ते शिकण्याची सुरुवात आहे. यशाची खरी व्याख्या म्हणजे किती वेळा पडलात हे नव्हे, तर किती वेळा उठलात हे. जगाने ज्यांना विफल म्हटलं त्यांनी स्वतःला सुधारक म्हटलं. ज्यांनी हार मानली नाही त्यांनी इतिहास लिहिला. मग प्रश्न असा आहे, आपल्याला यश हवंय का, की यश मिळवण्याची तयारी? जर तुम्ही प्रत्येक अपयशाकडे एक धडा म्हणून पाहिलंत, तर विश्व तुम्हाला हवं ते देईल, कारण ते जाणतं तुम्ही पडायला घाबरत नाही. यश म्हणजे प्रकाश आहे, पण तो प्रकाश फक्त त्या लोकांना दिसतो ज्यांनी अंधारात मार्ग चालायची तयारी ठेवलीये. म्हणून लक्षात ठेवा, जगातील प्रत्येक यशामागे अपयश असतं. ते लपलेलं असतं, पण तेच यशाला अर्थ देतं. ज्याने ते स्वीकारलं, त्याने जीवन जिंकलं. चौथा अध्याय था अपयशाचं गिफ्ट. कधी विचार केलाय का, काही वेळा आयुष्यात एखादी गोष्ट न होणं हीच आपल्यासाठी सर्वात मोठी देणगी ठरते? त्या क्षणी आपल्याला वाटतं का माझ्याच वाट्याला हे आलं? पण नंतर जेव्हा मागे वळून पाहतो, तेव्हा लक्षात येतं, ते अपयश नव्हतं, ते तर विश्वाचं गिफ्ट होतं. आपण नेहमी यशाच्या शोधात धावतो, पण अपयश आपल्याला थांबवतं, कारण विश्व आपल्याला विचारायला भाग पाडतं, ही दिशा योग्य आहे का? कधीकधी ते आपल्याला आपली मर्यादा दाखवतं, तर कधी आपली खरी ताकद उघड करतं. म्हणूनच प्रत्येक अपयश म्हणजे एक संदेश असतो, ही तुझी वाट नाही, अजून काही शिकलं पाहिजे. एका तरुणाची गोष्ट आहे. त्याचं स्वप्न होतं मोठा उद्योजक बनायचं. पहिला बिझनेस सुरू केला, तो तोट्यात गेला. लोक हसले, कुटुंब नाराज झालं. तो स्वतःवरच संशय घेऊ लागला. एका रात्री तो छतावर बसून विचार करत होता, कदाचित मी यातला नाही. तेव्हाच त्याच्या डोळ्यासमोर गेल्या काही महिन्यातल्या चुका चमकल्या. बाजार समजून घेतला नाही, योजना घाईत केली आणि सर्वात मोठं, संयम हरवला. तेव्हा त्याला जाणवलं, हे अपयश म्हणजे पराभव नाही, हे तर अनुभवाचं गिफ्ट आहे. दोन वर्षांनी त्याने पुन्हा सुरुवात केली. यावेळी शहाणपण, संयम आणि नम्रता घेऊन. आणि यावेळी तो यशस्वी झाला. अपयश आपल्याला नम्र बनवतं. ते आपल्या अहंकाराला मोडतं आणि आपल्या मीला वितळवतं. ते सांगतं, सगळं तुझ्या हातात नाही, पण तुझी वृत्ती तुझ्या हातात आहे. जेव्हा आपण हे समजतो, तेव्हा आपण यशाकडे वेगळ्या नजरेने पाहतो. आता ते फक्त लक्ष नसतं, ते एक प्रवास बनतं. प्रत्येक अपयश आपल्याला तीन गिफ्ट देतं. पहिलं, संयम, कारण आपण थांबायला शिकतो. दुसरं, आत्मज्ञान, कारण आपण स्वतःला समजायला लागतो. आणि तिसरं, दिशा, कारण आपण खऱ्या मार्गावर चालायला लागतो. यश नेहमी बाहेर घडतं, पण अपयश नेहमी आत काहीतरी घडवतं. म्हणून जेव्हा पुढच्या वेळी काही तुमच्या मनासारखं होणार नाही, तेव्हा दुःखी होऊ नका.
विश्व म्हणतंय, थांब, मी तुला काहीतरी शिकवतो. आणि त्या शिकवणीत दडलेलं असतं तुमच्या पुढच्या विजयाचं बीज. लक्षात ठेवा, अपयश हे शाप नाही, ते म्हणजे विश्वाचं दिलेलं गिफ्ट, जे फक्त तेच उघडू शकतात जे स्वतःवर विश्वास ठेवतात. अध्याय पाच, आत्मसंवाद. जेव्हा माणूस अपयशी होतो तेव्हा बाहेर सगळे बोलतात, तू हरलास. पण खरा आवाज आतून येतो, एक शांत, खोल आणि ओळखीचा आवाज, जो विचारतो, आता काय शिकायचं आहे? तोच आहे आत्मसंवाद. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठं रणांगण हे बाहेर नसतं, ते आपल्या मनात असतं. बाहेरचे लोक टीका करतात, पण आतला आवाज तो मार्ग दाखवतो. तो सांगतो, थांब, श्वास घे आणि पुन्हा उभा राहा. पण बहुतेक लोक हा आवाज ऐकूच घेत नाहीत, कारण अपयशाचा आवाज खूप मोठा असतो. तो सांगतो, तू काहीच नाहीस. आणि तिथेच सुरू होतो आत्मसंवादाचा संघर्ष. जेव्हा आपण त्या आतल्या गोंधळात शांत बसतो, डोळे मिटतो आणि मनाच्या आत डोकावतो, तेव्हा जाणवतं की तो दुसरा आवाज खरा आहे. तो शांत पण शक्तिशाली असतो. तो दोष देत नाही, तो फक्त विचारतो, या अनुभवातून काय शिकायचं आहे? हा संवाद एक वेगळाच प्रवास असतो. तिथे शब्द कमी पडतात, फक्त जाणीवा बोलतात. एका तरुणाची गोष्ट आहे. अपयशानंतर तो काही दिवस पूर्णपणे एकटा राहिला. ना मित्र, ना कुटुंबाशी संवाद. तो फक्त स्वतःशी बोलू लागला. सुरुवातीला तो स्वतःवर रागावला, नंतर स्वतःला समजावू लागला आणि हळूहळू त्याला जाणवलं, मी हरलो नाही, मी वाढतो आहे. तो संवाद त्याला परत जगात घेऊन आला. पण यावेळी तो बाहेरचं नव्हे, आतचं जग जिंकायला निघाला होता. आत्मसंवाद म्हणजे स्वतःशी प्रामाणिक असणं. तेव्हा आपण आपल्या चुकांशी भिडतो आणि स्वतःलाच माफ करतो, तेव्हा मन हलकं होतं, कारण आपण स्वतःपासून पळणं थांबवतो. हे जाणणं महत्वाचं आहे. यश आणि अपयश दोन्ही बाहेरचं असतं, पण शांती आतलीच असते. जो माणूस स्वतःशी बोलायला शिकतो त्याला जग काहीही सांगू शकत नाही. तो माणूस एकटा असला तरी पूर्ण असतो. त्याला अपयश घाबरवत नाही, कारण त्याला माहीत असतं, माझं उत्तर बाहेर नाही, माझ्यातच आहे. म्हणून लक्षात ठेवा, कधीही आयुष्य गोंधळलेलं वाटलं तर बाहेर आवाज शोधू नका. डोळे मिटा आणि स्वतःशी संवाद साधा, कारण त्या शांततेतच लपलेलं असतं पुढचं यश.
पुढचं धैर्य आणि तुमचं खरं स्वरूप. अध्याय सहा, अपयशातून दृष्टिकोन बदल. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जात, चूक केलीस तर गुण कमी मिळतील. पण आयुष्य वेगळं शिकवतं, चूक केलीस तर अनुभव वाढेल. हीच खरी गोष्ट आहे. अपयश म्हणजे शिक्षा नाही, ते म्हणजे शिक्षण. जेव्हा काही आपल्या मनासारखं घडत नाही, तेव्हा आपण लगेच स्वतःला दोष देतो, मी काहीच कामाचं नाही. पण जर आपण थोडं थांबलो आणि त्याच प्रसंगाकडे वेगळ्या नजरेने पाहिलं, तर लक्षात येतं, हे मला काही शिकवण्यासाठीच झालं. दृष्टिकोन बदलला की सगळी कहाणी बदलते. एक तरुण होता. त्याने व्यवसाय सुरू केला. पहिल्याच वर्षी तोटा झाला. त्याने स्वतःला अयशस्वी मानलं आणि सगळं सोडून दिलं. एक वृद्ध माणूस त्याला म्हणाला, तू पैसा गमावला नाहीस, तू ज्ञान कमावलं आहेस. ते अनुभव आता तुला पुन्हा तोटा होऊ देणार नाही. त्या तरुणाने तो विचार मनात घेतला. दृष्टिकोन बदलला. त्याच्याकडे आता फक्त तोटा नव्हता, तर शिकवणी होती. काही वर्षात तो यशस्वी झाला. तो म्हणाला, त्या अपयशाने माझा व्यवसाय नाही बदलला, माझं विचार करण्याचं जग बदललं. आपण सर्वजण अपयशातून पळतो, कारण आपण ते चुकीच्या नजरेतून पाहतो. आपण त्याला शेवट समजतो, पण ते तर नव्या सुरुवातीचा आरंभ असतो. जीवनात प्रत्येक अपयश ही एक चाचणी आहे. तू आता हार मानतोस का, की शिकतोस आणि पुढे जातोस? उत्तर नेहमी आपल्या दृष्टिकोनात लपलेलं असतं. ज्याचा दृष्टिकोन बदलतो, त्याचं आयुष्य बदलतं. अपयशाकडे पाहताना आपण रडू शकतो किंवा हसू शकतो. दोन्ही योग्य आहेत. फरक इतकाच की हसणारा समजतो की त्याने काहीतरी शिकवलंय. अपयश म्हणजे अडथळा नाही, ते म्हणजे दिशा बदलण्याचं संकेत. कधी कधी विश्व आपल्याला थांबवतं, आपली योजना मोडतं, कारण ते आपल्यासाठी चांगली दिशा तयार करतंय. म्हणून पुढच्या वेळी काहीतरी चुकीचं घडलं तर का माझ्याच सोबत असं विचारू नका. विचारा, या घटनेत लपलेला धडा काय आहे? आणि तेव्हा तुम्हाला जाणवेल, अपयश कधी वाईट नव्हतंच, वाईट होता तो आपला दृष्टिकोन. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा अपयशाकडे बघायची पद्धत बदलता, तेव्हा अपयश तुम्हाला बघायची पद्धत बदलतं आणि त्या क्षणी तुम्ही हारलेले नसता, तुम्ही जागृत होता. अध्याय सात. जीवनात आपण अनेक गुरूंना भेटतो. काही शाळेत शिकवतात, काही पुस्तकेतून, काही शब्दांनी, काही उदाहरणांनी. पण सर्वात महान गुरु कोण माहीत आहे का? तो जो शब्दांशिवाय शिकवतो, तो जो आपल्याला अंतर्मनातून बदलतो, तो म्हणजे अपयश. अपयश माणसाला वेदना देतं, पण त्या वेदनेत लपलेलं असतं शहाणपणाचं बीज.
जेव्हा आपण हार मानतो, तेव्हा अपयश आपल्याला विचारतं, तू इतकं लवकर थांबणार का? ते आपल्याला ढकलतं, पुन्हा प्रयत्न कर, पुन्हा उभा राहा, कारण तू अजून पूर्ण झाला नाहीस. प्रत्येक महान माणूस ज्याचं नाव आज इतिहासात आहे, त्याने हा गुरु मानला आहे. शिवाजी महाराजांनी प्रत्येक पराभवातून नवी रणनीती शिकलं. कृष्णाने अर्जुनाच्या संभ्रमातून गीता दिली आणि बुद्धांनी दुःखातून ज्ञान मिळवलं. त्यांचं रहस्य एकच, त्यांनी अपयशाला गुरु मानलं, शत्रू नाही. गुरु म्हणजे जो तुम्हाला स्वतःकडे परत नेतो. अपयश सुद्धा तेच करतं. ते तुम्हाला थांबवून विचारायला भाग पाडतं, मी कोण आहे? माझं ध्येय काय आहे? या प्रश्नांचं उत्तर मिळालं की माणूस अपयशातून पुढे जात नाही, तर त्या पलीकडे उडतो. अपयश हा तो शिक्षक आहे जो आपल्याला सांगतो की प्रत्येक पाऊल योग्य नसतं, पण प्रत्येक पाऊल आवश्यक असतं. ते आपल्याला धीर शिकवतं, संयम शिकवतं आणि सर्वात महत्त्वाचं, नम्रता शिकवतं. कारण यश तुम्हाला प्रसिद्ध करतं, पण अपयश तुम्हाला माणूस बनवतं. एक साधा नियम लक्षात ठेवा, अपयश आल्यावर दुःखी होऊ नका, कृतज्ञ व्हा. कारण त्या क्षणी जीवन स्वतः तुमचं शिक्षक बनलं आहे. तो तुम्हाला चाचपत नाही, तो तुम्हाला उंचावतो आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पडलात, तेव्हा स्वतःला विचारू नका, का मी? विचारा, काय शिकवतोय हे अपयश मला? आणि जेव्हा तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर सापडेल, तेव्हा तुम्हाला जाणवेल, अपयश म्हणजे दंड नाही, ते म्हणजे दीक्षा. लक्षात ठेवा, गुरु म्हणजे जो तुमचं जीवन बदलतो. अपयशाने ते आधीच केलं आहे. फरक इतकाच, आपण त्याला आजवर गुरु मानलं नाही. पण ज्या दिवशी तुम्ही ते मानाल, त्या दिवशी तुम्ही हरलेले नसाल, तुम्ही जागृत असाल. जीवनात तुम्ही किती वेळा पडलात हे महत्वाचं नाही, पण तुम्ही किती वेळा उठलात हे महत्वाचं आहे. कारण शेवटी यश त्यांचं होतं जे अपयशाला गुरु बनवतात. आणि मित्रांनो, स्वतःमध्ये बदल घडून आणण्यासाठी चॅनलला Subscribe करून ठेवा.